कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र मार्लेश्वराच्या पर्यटनाच्या विकासासाठी प्रादेशिक पर्यटन अंतर्गत 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या प्रकल्पासाठीची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून लवकरच प्रकल्पाचे कामे सुरू होतील. तसेच राज्य शासनाच्या योजनेअंतर्गत मार्लेश्वर रस्ता आणि आजूबाजूच्या 9 गावांमधील रस्ते रुंदीकरणासाठी 185 कोटी मंजूर झाले आहेत. यासाठी आमदार शेखर निकम यांनी प्रयत्न केले होते. देवरुखमधील पर्यटन प्रकल्पांमध्ये मार्लेश्वर मंदिर ते दत्त मंदिर दरम्यानच्या नदीवर कमानी पुलाचे बांधकाम, श्री क्षेत्र मार्लेश्वर मंदिर परिसरात गॅलरी उभारणे, भक्तांच्या सोयीसाठी भक्तनिवास आणि सभामंडप, प्रमुख पालखी मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छतागृह आणि चेंजिंग रूम, वाहनतळ, विद्युतीकरण आणि मैदान विकास, तसेच सर्व भागांमध्ये विद्युत पुरवठा सुविधा, धोकादायक ठिकाणी संरक्षक भिंत उभारण्यात येणार आहे. तसेच लँडस्केपिंग आणि RCC design, परिसराची आकर्षक सजावट, पाणी पुरवठा व्यवस्था आणि पाथवेचे बांधकाम केले जाणार आहे. राज्य शासनाच्या हॅम योजनेअंतर्गत तळेकांटे, देवरुख, मुरादपूर, मारळ, बामणोली, खडीकोकळवण, ओझरे, कळकदरा आणि मारळ मार्लेश्वर रस्ता रुंदीकरणासाठी 185 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्याचबरोबर टिकलेश्वर देवस्थान विकासासाठी देखील 1 कोटी रुपये मंजूर झाले असून त्यात टिकलेश्वर देवस्थान मंदिराकडे जाणारा रस्ता तयार करणे, स्वच्छतागृह आणि पेव्हर पाखाडी बांधणे, रेलिंगची स्थापना, परिसरातील सुरक्षितता सुनिश्चित करणे ही कामे केली जाणार आहेत. तसेच जिल्हा नियोजनमधून विद्युतीकरणासाठी 45 लाख रुपये आले आहेत.